नमस्कार, मी स्नेहल. आज आपण गुजराती पद्धतीचा जैन वडा बनवणार आहेत आणि आपला जो वडा असतो त्याच चवीचा हा वडा लागतो. आपण ओळखूही शकत नाही की हा केळ्यापासून बनवलेला आहे, एवढी याची चव अप्रतिम लागते. आता इथे आपण कच्ची केळी घेतलेली आहेत आणि ही केळी आपल्याला उकडून घ्यायची. त्यासाठी आपण कुकर घेतला आहे. कुकरमध्ये पाणी टाकून आपण ही केळी उकडत ठेवायची. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्यात. थोडंसं उकडताना मीठ टाकायचं आहे. जैन लोक बटाटी खात नाहीत, त्यामुळे ते केळ्याचे वडे बनवतात. आता आपण ही केळी सोलून घ्यायची. थंड झाल्यावर आपण ती सोलून घ्यायची, त्यांची साल काढून घ्यायची आणि आपण जसे बटाट्यांचे तुकडे करतो, बारीक बारीक पीसेस करतो, त्याच पद्धतीने आपल्याला ही केळी कापून घ्यायची, स्मॅश करून घ्यायचे. आता या केळ्यांच्या भाजीसाठी आपण वाटण तयार करायचे. आपण 1 चमचा धने घेतलेत, 1 चमचा बडीशेप घेतले, तिखट मिरच्या, थोडंसं आलं टाकलं आहे आपण आणि लसूण टाकलं आहे. आता जैन लोक लसूण वापरत नाहीत, पण इथे मी टाकलेला आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण भाजीची तयारी करू. पॅनमध्ये आपण तेल टाकलं आहे, जिरं, मोहरी टाकले आणि कढीपत्ता मी बारीक कापून टाकलेला आहे आणि जे आपण धने, जिरे आणि मिरची यांचं वाटण करून घेतलं आहे ते यामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये आपण जी केळी कापून घेतली ती केळीसुद्धा यामध्ये टाकायची आणि थोडंसं चवीसाठी आपण याच्यात मीठ टाकणार आहेत, हळद टाकायची आणि या भाजीला चांगली वाफ काढून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर वरतून टाकायची आणि वाफ येऊन द्यायची. ही भाजी आपण आता थंड झाल्यावर डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. आता वड्यासाठी आपण बॅटर तयार करून घेऊ. ते आपण बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये सोडा टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे आणि आपण वड्याचं बॅटर तयार करून घेतलं आहे. आता जसे आपण बटाटे वडे बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे वडे बनवायचे आहेत. गोल करून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि तेल तापलेलं आहे आपलं, त्यामध्ये आपण ते सोडून घेऊ. जसे वडे आपण तेलात सोडतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला ते सोडायचे, चांगले कुरकुरीत असे तळून घ्यायचेत आपल्याला. आणि वडे म्हटलं की मिरच्या या आल्याच, म्हणून आपण इथे मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत.
आता ही वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता याच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेतलेले आहेत आणि पावासोबत आपण ते वडे सर्व करू.